अजिबात वाजत नाही. दुसरा फायदा, हृदयविकाराचा झटका येत नाही. तिसरा फायदा, बीपी हाय लो होत नाही. तिसरा फायदा, नजर कमी होत नाही. पाचवा फायदा, डोक्यावरची केस गळत नाही. सहावा फायदा, पांढरे होत नाही. ज्याचे पांढरे झाले त्यांना आगाऊ धंदे करू नाही, बर का. आणि सातवा फायदा, कीर्तनात ताडी होय पातकाची होडी, पातकाची होडी होय पातकाची होडी. क्या बात है. टाळी वाजवा त्यांच्यासाठी एकदा. असले टाळकरी असले ना, असं वाटते सकाळपर्यंत कीर्तन करा, पण काय करा, लाईन किती बी बैली तर बिल तेवढंच येते, आहे का नाही? काही टेन्शन नाही, कीर्तनाची मर्यादा असते.